नमस्कार मंडळी, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज करणार आहे बटाटा. हो, बटाट्याची अगदी 15 मिनिटात होणारी साधी सिंपल रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग सुरू करूयात. यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे एखादा पॅन, कढई, तुम्हाला जे भांडे घ्यायचे ते घ्या. यामध्ये टाका थोडंसं तेल, त्यामध्ये टाका थोडंसं जिरं. जिरं छान फुललं पाहिजे फक्त. जिरं फुललं की कढीपत्ता टाका. कढीपत्ता टाकल्यावर हळद, थोडीशी मिरची पावडर, मी काश्मीरी पावडर वापरते, तुम्ही तुम्हाला जी हवी ती वापरा, पण याने रंग छान येतो, त्यामुळे मी ही काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते. आणि यामध्ये टाका बटाट्याच्या या चिरलेल्या फोडी. मी अशा त्रिकोणी छोट्या छोट्या फोडी घेतलेल्या आहेत, कारण माझा मुलगा लहान आहे, त्याला खायला सोपं जातं. तुम्ही तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर आता हे तुम्हाला थोडंसं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला, मीठ, तेल, हळद सगळं मिक्स होईल. सगळं मिक्स झाल्यावर त्यामध्ये ॲड करा थोडंसं मीठ. मीठ ॲड केल्यावर 1-2 मिनटासाठी तुम्हाला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता बटाट्याला सुरेख रंग आलेला आहे. याला थोडंसं हलवून घ्या, म्हणजे जेणेकरून खाली बटाटा चिकटणार नाही किंवा करपणार नाही. थोडंसं हलवल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर तुम्हाला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून बटाटा व्यवस्थित शिजला जाईल. तर मी पुन्हा एकदा 2 मिनटासाठी, फक्त 2 मिनटासाठी झाकण ठेवते आहे. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवा, मंद आचेवर हे शिजवायचं आहे तुम्हाला. आणि बघू शकता एक 5 मिनिटानंतर याला मस्त वाफ बसलेली आहे. मी तुम्हाला एक फोड इथे कट करून दाखवते शिजली आहे की नाही. तुम्ही बघू शकता ही बटाट्याची एक फोड मस्तपैकी शिजलेली आहे, कुठेही कच्ची वगैरे राहिलेली नाही. कट करून बघितलं तर सहज कट होते, त्यामुळे आता हा बटाटा खाण्यासाठी पूर्णपणे तयार झालेला आहे. तर हा बटाटा तुम्ही वरण भातासोबतही खाऊ शकता, चपाती, भाकरी कशाच्याही सोबत खा, चव अगदी छान लागते. कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये आपली भाजी जास्तीत जास्त चवदार लागते. खरं सांगते, करून पहा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.